नमस्कार. गीतांजलीमधील 60वी कविता आहे अनंत विश्वाच्या समुद्रकाठी. अनंत विश्वाच्या समुद्रकाठी मुलं दिसतात. डोक्यावर अनंत आकाश, खाली अथांग समुद्राचे पाणी. खळाळणारं, फेसाळणारं, सागर किनारी दंगामस्ती करणारी, नाचणारी मुलं असंख्य. मुलं वाळूचे किल्ले करतात, शिंपले वेचतात, त्यांनी खेळतात. पिकल्या पानांच्या नौका बनवून अथांग पाण्यात सोडतात. सागर किनाऱ्यावर चालू असतो मुलांचा खेळ. त्यांना पोहता येत नाही, त्यांना मासे पकडण्यासाठी जाळी फेकता येत नाही, मोती मिळवण्यासाठी पाणबुडे समुद्राच्या तळाशी सूर मारतात. व्यापारी व्यापारासाठी नौकांनी प्रवास करतात. मुले वाळूत दगडगोटे शोधतात आणि फेकूनही देतात परत लाटांवर. त्यांना कोणत्याही गुप्त खजिन्याची आशा असते ना? मासेमारीसाठी जाळे टाकण्याची कला. सागराला हास्याचं उधाण येतं तेव्हा किनाऱ्यावरचं हसू मावळतं. मृत्यूसूचक लाटा निरर्थकतेची गाणी गातात. पाळण्याला झोके देताना आईने गायलेल्या अंगाई गीतासारखी समुद्र मुलांबरोबर खेळतो तेव्हा किनाऱ्यावरचं हसू विझतं. अतिभव्य विश्वाच्या सागर किनाऱ्यावर मुले भेटतात. मार्गविहीन आकाशात वादळ पिसाटते. सागरात दिशाहीन होऊन नौका छिन्न विच्छिन्न होतात. मृत्यू पैलतीरी असतो तरी, मृत्यू पैलतीरी असतो तरी मुलांचा खेळ सुरूच राहतो. अनंत विश्वाच्या अमर्याद सागर किनाऱ्यावर मुलांची स्वर्गीय मैफिल रंगते.